कशासाठी येऊ नको आई? ए आई, अगं अगं कशी ग तू एवढी धट मनाची होतीस ग माय की अगं तू तुझ्या लहान लेकराला सोडून पोरकं करून निघून गेली ग आई. अगं कसं तुझं काळीज असं झालं ग? अगं कशी ग तू दगडाच्या काळजाची आई बनलीस तू माझी? अगं ए आई, अगं तुला मला जन्माला घालायचं होतं ना, तर असं तू सोडून का गेलीस ग आई? तुला सोडूनच जायचं होतंस ना ग आई. तर ए आई, तू मला जन्मालाच कशाला घातलं ग आई? तू मला जन्मालाच कशाला घातलं अगं आई? ऐका ना मायबाप, ऐका ना. अरे एका गावामध्ये कीर्तनासाठी गेले होते मायबाप. अरे एका गावामध्ये कीर्तनासाठी गेले होते मायबाप. अरे तुम्हाला मला हे सांगायचंय, सावत्र आई काय असते आणि सख्खी आई काय असते गड्या. अरे ऐका ना, ऐका ना, ऐका ना. अरे एक आई होती आणि एक छोटंसं लेकरू होतं. ती आई रोज पाठे उठायची, आपल्या लेकराला आंघोळ घालायची, आपल्या लेकराचा डब्बा बनवायची आणि शाळेच्या वेळेला आपल्या त्या मुलाला, आपल्या त्या लेकराला रस्त्यापर्यंत त्या बसमध्ये बसून द्यायला ती आई रोज जायची गड्या, रोज जायची. अरे अरे असं करता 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 दिवसामागे दिवस निघून चालले होते मायबाप. एक एक दिवस निघून चालला होता मायबाप. परंतु अरे एक दिवस असा उगवला ना गड्या की अरे पहाटे पाच वाजल्यापासून ते लेकरू आपल्या आईला गदगद गदगद हलवत होतं. ए आई, अगं उठ ना ग माय, ए आई अगं उठ ना ग, अगं आई उठ ना ग आई, तू हलतही नाही ग आई, तू बोलतही नाही ग आई, ए माय अगं उठ ना, ए आई बोल ना ग आई, बोल ना ग, ए आई अगं मला अंघोळ घाल ना ग आई, माझा डब्बा कर ना ग आई, आई अगं पहाटे पाच वाजल्यापासून तुला उठवते आई, सात वाजल्या ग तरी सुद्धा तू हलत नाही, तू बोलत नाही, ए माय बोल ना ग आई, बोल ना, बोल ना. आई बाप, ते लेकरू त्या आईला म्हणते, अगं आई अगं उठ ना ग, अगं माझी शाळेची गाडी येईल ग आई, अगं माझे मित्र निघून जाईल तील ग आई, मला शाळेत जायचंय आई, अगं उठ ना, ए माय अगं उठ ना ग आई, अगं हा अगं बोल ना ग आई, उठ ना माय, उठ ना माय बाप. अरे ती आई बोलत नव्हती, ती आई हलतही नव्हती. का का? अरे कशी हालेन ती आई, कशी बोलेन ती आई. अरे ती आई ह्या जगातच राहिली नव्हती रे, ती आई ह्या विश्वातच राहिली नव्हती रे मायबाप. ती आई मरण पावली होती रे, मरण पावली पावली होती. गड्या, अरे दिवस उजेडला, दिवस उजेडला आणि माती करता माणसं गावातील लोक जमा झाली. अरे जमा झालेल्या त्या लोकांपाशी ते लेकरू जायचं आणि त्या दादाला म्हणायचं, ओ दादा, ओ दादा, अहो सांगा ना तुम्ही मला, अहो पहाटे चार वाजल्यापासून पाच वाजल्यापासून मी माझ्या आईला उठवतोय हो, परंतु माझी आई उठतही नाही हो, हलतही नाही हो, माझ्याशी बोलतही नाही हो. दादा सांगा ना, सांगा ना माझ्या आईला. ओ दादा, ओ दादा, अहो तुम्ही माझ्या आईला त्या स्मशानामध्ये का घेऊन चाललात हो दादा, का घेऊन चाललात हो दादा, बोला ना हो दादा, सांगा ना माझ्या आईला का घेऊन चाललात हो, का घेऊन चाललात हे माय? अगं उठ ना ग, बोल ना ग, बोल ना माय बाप. अरे अरे ते छोटंसं लेकरू होतं, छोटंसं लेकरू होतं, आपल्या तोंडामध्ये मारून घेत होतं. ए देवा, ए परमेश्वरा, अरे सांग ना, अरे माझ्या आईचं काही चुकलं असेल ना रे देवा, तर ती शिक्षा मला दे रे देवा, परंतु असं असं तू माझ्या आईला घेऊन जाऊ नको रे देवा. अरे देवा, तू मला पोरकं करून माझ्या आईला घेऊन जाऊ नको रे देवा, माझ्या आईला घेऊन जाऊ नको ए देवा, ए परमेश्वरा. माय बाप, पाहता पाहता त्या माई माऊलीला अग्निडाग देण्यात आला. अरे अग्निडाग देण्यात आला. अरे ऐका ना, अरे ऐका ना, अरे प्रत्येकाच्या घरामध्ये दिवाळी, संक्रांत, दसरा सा साजरा होत होता. प्रत्येक सण प्रत्येकाच्या घरामध्ये साजरा होत होता. नागपंचमीचा सण साजरा होता, संक्रांत साजरी होत होती, परंतु ह्या लेकराच्या घरामध्ये कुठल्याही प्रकारचा सण साजरा होत नव्हता. अरे प्रत्येकाच्या लहान लहान मुलांच्या अंगावरती नवी नवे ड्रेस होते. अरे प्रत्येकाच्या घरावरती गुडिया उभारलेली होती, प्रत्येकाच्या घराला आकाश आकाश कंदील लावलेले होते माईबाप. परंतु ह्या लेकराच्या घरी कुठलाही प्रकारचा सण साजरा होत नव्हता, कुठल्याही प्रकारचा सण साजरा होत नव्हता. आणि मायबाप त्या लेकराला त्या लेकराला एका जणानं सांगावं, बाळा रे, अरे तुला माहिती का तुझी आई कोठे? तुला तुझी आई पाहिजे का? अरे आई दादा, तुला तुझी आई कोठे पाहिजे का तुला तुझी आई? ए दादा, अरे पाहायची का तुला तुझी आई? ते बघ ते बघ ते बघ, ती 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 मुलं आहेत ना, ती पतंग उडवतायत ना ती मुलं. अरे ते बघ तो पतंग ना, तो पतंग तो ना त्या आकाशामध्ये जाणार आहे आणि त्या आकाशामध्ये तुझी आई आहे. त्या देवाघरी तुझी आई गेली रे दादा, त्या देवाघरी ते बघ ते बघ. आणि त्या पतंगाला तुझा निरोप सांग रे दादा, तो पतंग तुझा निरोप तुझ्या आईला सांगेल. अरे ते लेकरू पळत जावं, पळत जावं त्या पतंगाला त्या लेकराने म्हणावं, हे पतंगा पतंगा रे पतंगा, जरा थांबशील का? आई माझी देवाघरी, निरोप तिला देशील का पतंगा, माझा निरोप तिला देशील का? की ए आई, ए my, कशासाठी येऊ नको ग आई, तू कशासाठी येऊ नको आई, आई तू माझा डब्बा बनवण्यासाठी नको ग येऊ आई, तू मला शाळेत सोडवण्यासाठी येऊ नको ग आई. ए my, ए आई, अगं मी तुझ्याकडे कसल्या प्रकारे हट्ट करणार नाही ग आई, तुझ्याकडनं मला काहीच नको ग आई, काहीच नको ए आई, पण एकदा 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 या बाळाच्या स्वप्नामध्ये ये ना ग आई. अगं आई तुझ्या ह्या लेकराला तुझ्या उबदार कुशीमध्ये घे ना ग आई. ए आई, अगं तुझ्या त्या उबदार कुशीशिवाय मला झोपही येत नाही ग आई, मला झोपही येत नाही. ए my, अगं ये ना ग, ये ना ग माय, मला तुझ्या उबदार कुशीमध्ये घे ना ग आई, घे ना ग आई, घे ना. अरे दिवसामागे दिवस निघून चालले होते माई बाप. आणि ऐका ना, अरे ते लेकरू जेवत नव्हतं, ते लेकरू पाणी घेत नव्हतं. बापानं विचार केला, जर असंच जर चालू चालत राहिलं तर ह्या लेकराचं काय व्हायचं. म्हणून बापाने विचार केला की एखादी सावत्र आई त्या लेकराला आण-, आणावी. आणि मायबाप त्या लेकराला एक सावत्र आई आणण्यात गेली मायबाप. आणि अरे पहिल्याच दिवशी त्या सावत्र आईनं त्या लेकराला सांगावं, कार्ट्या माझ्या एवढ्या दहा हजाराच्या साडीला इस्त्री कर पाहू कार्ट्या, माझ्या दहा हजाराच्या साडीला इस्त्री कर पाहू कार्ट्या. अरे लेकरू लहान होतं, पहिलेच जाणारे लेकरू होतं. ए मायबाप, अरे सांगा ना तुम्ही मला, त्या लहान लेकराला इस्त्री करता येईल का हो? येईल का इस्त्री करता? ते लेकरू अंतकरणातून आपल्या आईला सांगता, ए my, अगं नाही ग, मला इस्त्री नाही ग करता येत आई, मला इस्त्री नाही करता येत. ए कार्ट्या, तुला इस्त्री करावीच लागेल, त्या तुझ्या मेलेल्या आईची तुला शपथ आहे कार्ट्या, इस्त्री कर पाहू. अरे असं म्हटल्यानंतर ते पोरग त्या आईला सांगू लागलं, अगं आई, आई, अगं अगं माझ्या आईबद्दल असं बोलू नको ग आई, अगं तिने मला जन्म दिलाय ग, अगं नऊ महिने नऊ दिवस मी तिच्या उदरामध्ये तिनं मला वागवलंय ग, तिनंच मला हे विश्व दाखवलंय ग, तिनंच मला हे जग दाखवलंय ग आई. ए आई, अगं तुला तू सांगशील ते काम मी तुझं करेल ग माय बाई, पण तू माझ्या आईला असं अपशब्द बोलू नको ग आई, ते मी सहन करू शकत नाही ग आई, मी सहन करू शकत नाही. ए आई, हे बघ हे बघ हे बघ हे बघ, तुझी साडी हातामध्ये घेतो आणि आता इस्त्री करून तुला देतो ग आई. अरे लहान लेकरू होतं, त्या लेकरानं दहा हजाराची साडी हातामध्ये घेतली माई बाप, साडी हंतरली, इस्त्री हातामध्ये घेतली आणि ते लेकरू इस्त्री करायला लागलं. आणि इस्त्री करत असताना त्या लेकराचा, त्या बाळ्याचा एक वर्ग मित्र त्या ठिकाणी यावा आणि त्या बाळ्याला म्हणावा, बाळ्या अरे अरे तुझी इंग्लिशची वही दे रे बाळ्या मला. अरे असं म्हणता क्षणी ते पोरगं पळत गेलं, आतमध्ये घरामध्ये गेलं आणि आपली वही देऊ द्यायला त्या मुलाला पळत गेलं आतमध्ये. आणि इकडं मायबाप दहा हजाराच्या साडीवरती इस्त्री तशीच होती मायबाप. अरे त्या सावत्र आईनं घरातून पळत यावं पळत यावं आणि त्या पोराच्या एक कानाखाली द्यावी आणि सांगावं, कार्ट्या अरे तुला एक काम सांगितलेलं धड येत नाही, अरे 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 तुझी ती आई मेली गेली, परंतु तुला पाठीमागं ठेवून माझ्या डोक्याला ताप लावून गेली रे, माझ्या डोक्याला ताप लावून गेली. अरे ती गेली ना, मग तू कशाला राहिलास, तू पण जायचं ना रे तिच्या पाठी, मग तू पण जायचं ना रे. अरे एवढी एवढीचं लेकरू होतं मायबाप, डस्सा डस्सा लेकरू रडू लागलं. अंतकरणातून ते लेकरू आईला सांगते, ए आई, अगं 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 आई, मी मुद्दाम नाही ग केलं आई, मी मुद्दाम नाही ग केलं आई, अगं आई माफ कर ग आई, मी मुद्दाम नाही ग केलं आई, मी मुद्दाम नाही केलं ग आई. परंतु त्या आईनं सांगितलं, कार्ट्या घरामध्ये राहायचं नाही कार्ट्या, चल घराच्या बाहेर हो. माय बाप चार दिवस झाले ते लेकरू घराच्या बाहेर होतं. अरे अन्न नाही पाणी नाही. ते लेकरू त्या आईला म्हणते, ए आई अगं चार दिवस झाले ग आई, पोटामध्ये अन्नाचा घास नाही ग आई, किंवा पाण्याचं टिपकं सुद्धा पोटामध्ये नाही ग आई. ए आई अगं थोडासा भाकर तुकडा देतेस का ग, अगं थोडासा भाकर तुकडा दे ना ग. अगं हे बघ हे बघ तुझ्या दरवाजात बसून मी भाकरीचा तुकडा खातो ग आई, पण थोडासा भाकरीचा तुकडा दे ना ग आई, थोडासा दे दे ना ग आई. ए कार्ट्या जा, तुला भाकरीचा तुकडा सुद्धा काय, तुला पाणी सुद्धा मिळणार नाही, तुला पाणी सुद्धा मिळणार नाही. अरे माय बाप ऐका ना ऐका ना, जेव्हा तुमच्या आमच्यावरती वेळ येते ना गड्या, जेव्हा तुमच्या आमच्यावरती वेळ येते ना मायबाप, तेव्हा कोणी कोणाचं नसतं हो, कोणी कोणाचं नसतं. ते पोरगं चार दिवस उपाशी होतं मायबाप, म्हणून शेजारच्या आजीकडे गेलं. त्या शेजारच्या आजीचा दरवा दरवाजा वाजवला आणि त्या आजीला सांगितलं, आजी दार उघडा ना, आजी दार उघडा ना, अहो माझ्या त्या सावत्र आईनं मला चार दिवस जेवायला नाही हो दिलं माय. अगं मी चार दिवस आजी अगं उपाशी आहे गं मी, अगं अन्न नाही पाणी नाही ग आजी. ए आजी अगं तू तरी मला थोडासा भाकरीचा तुकडा ग देते का गं माय, थोडासा भाकरीचा तुकडा देते का? अरे त्या आजीनं सुद्धा दार उघडलं नाही माई बाप, दार उघडलं नाही. तसं ते पोरगं पळत गेलं. त्या पोराला माहिती होतं की आपल्या आईला तिकडे स्मशानात नेहून जाळलंय. ते पोरगं पळत सुटलं, त्या स्मशानामध्ये गेलं आणि अरे त्या स्मशानामधली राख हातामध्ये घेतली आणि ते पोरगं त्या राखेशी बोलू लागलं, ए आई, अगं आई, अगं तू मला सोडून निघून गेलीस ग आई, तू मला सोडून निघून गेलीस आई. ए आई, अगं कशा करता येऊ नको ग माय, कशा करता येऊ नको आई, मला डब्बा बनवण्यासाठी येऊ नको ग आई. अगं आई, अगं मला शाळेत सोडवण्यासाठी येऊ नको ग आई, कशासाठी येऊ नको आई. ए आई, अगं अगं कशी ग तू एवढी धट मनाची होतीस ग माय की अगं तू तुझ्या लहान लेकराला सोडून पोरकं करून निघून गेली ग आई. अगं कसं तुझं काहीच असं झालं ग, अगं कशी ग तू दगडाच्या काळजाची आई बनलीस तू माझी. अगं ए आई, अगं तुला मला जन्माला घालायचं होतं ना, तर असं तू सोडून का गेलीस ग आई, तुला सोडूनच जायचं होतंस ना ग आई. तर ए आई, तू मला जन्मालाच कशाला घातलं ग आई, तू मला जन्मालाच कशाला घातलं अगं आई. अगं आई, तू आज मला पोरकं करून निघून गेलीस. आज सांग ना आई, अगं आज चार दिवस झाला मी उपाशी आहे. नाही ग आई, ती सावत्र आई मला जेवायला देत, अगं जेवायला काय मला पाणी सुद्धा देत नाही ग आई. अगं मी कोणाकडे पाणी मागायचं, मी कोणाकडे जेवायला मागायचं, अगं मी कोणाकडे हट्ट करायचे. अगं आई सांग ना तू आई, अगं मला सांग ना आई, ए माय, अगं सांग ना ग, सांग ना ए आई. अगं आई कशासाठी येऊ नको माय, ए माय कशासाठी येऊ नको ग, फक्त आणि फक्त एकदा एकदा ये ना, ये ना तुझ्या ह्या लेकरासाठी ये ना ग आई, तुझ्या ह्या लेकरासाठी एकदा ये ना ग आई, एकदा तुझ्या लेकरासाठी ये माय बाप. ते पोरगं त्या राकेशी बोलत होतं माय बाप, सांगा ना मला. अरे या आभाळाखाली, ह्या आभाळाखाली ज्या मुलानं लहानपणीच आई बाप गमावलेत ना, त्या मुलाला विचारा ना आई गेल्याचं काय दुःख असतं मायबाप. ते लेकरू तुम्हाला सांगेन की आई गेल्याचं दुःख काय असतं, आई गेल्याचं दुःख काय असतं मायबाप. नाही हो, नाही हो, पुन्हा त्या लेकराला आई मिळत नाही, मिळत मायबाप, नाही आई मिळत. अरे किती केलं ना आई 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 आई, अरे नाही मिळत, नाही आई मिळत. अरे चार देव आहेत गड्या. अरे पहिला देव म्हणजे सूर्य, दुसरा देव म्हणजे चंद्र आणि दोन तर देव असे आहेत ना मायबाप की अरे ते पाप्याला सुद्धा दिसतात आणि पुण्यवानाला सुद्धा दिसतात. अरे पहिला देव म्हणजे माझी आई आहे आणि दुसरा देव म्हणजे माझा बाप आहे मायबाप. बस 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 दादा, फक्त आणि फक्त ह्या दोन देवांची सेवा करा, बाकी कुठेही जाऊ नका, कुठल्याही माळे गळ्यामध्ये घालू नका, कुठलाही गंध कपाळ लावू नका, कुठलंही तीर्थक्षेत्र करू नका. फक्त आणि फक्त तुम्हाला जर कमी कष्टामध्ये जास्त प्राप्ती करायची असेल ना, फक्त आणि फक्त त्या मायबापाची सेवा करा. तुम्हाला कमी कष्टामध्ये जास्त प्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही, जास्त प्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही. अरे तुम्ही कितीही मोठा बंगला बांधा, परंतु जोपर्यंत तुमच्या त्या बंगल्याच्या ओठ्यावरती तुमचे म्हातारे माय बाप आहेत ना, तोपर्यंत तुमच्या त्या बंगल्याच्या ओट्याला शोभा आहे गड्या. एकदा का तुमचे ते म्हातारे माय बाप निघून गेले ना, मग किती केलं ना गं आई, ए my, अगं ये ये एकदा ये, या लेकरासाठी ये. अरे नाही येत ती आई, नाही येत तो बाप, येत नाही माय बाप. म्हणून अरे अरे कौन सी चीज है कि जहाँ नहीं मिलती, अरे कौन सी चीज है कि जहाँ नहीं मिलती, अरे सब मिल जाता है पर वो माँ नहीं मिलती, वो माँ नहीं मिलती. म्हणून मायबाप, त्या मायबापांची सेवा करा, त्या मायबापाला वृद्धाश्रमामध्ये टाकू नका. अरे गाईच्या गोट्यामध्ये ठेवा, शिळा भाकरीचा तुकडा का व्हायना त्या मायबापाला वाढा, परंतु त्या मायबापाला वृद्धाश्रमामध्ये टाकू नका मायबाप. आज या कुटुंबातून एक आईचं महत्त्व हिरावून निघून गेले, परंतु त्या मुलांना विचारा की आई जाण्याचं, आई जाणं हे काय असतं, आई जाणं हे दुःख काय असतं मायबाप, त्या मुलांना विचारा, त्या मुलांना विचारा. म्हणून अरे नऊ महिने नऊ दिवस तिनं आपल्याला उदरामध्ये वागवलं, तिनं आपल्याला जन्म दिला ना, त्या माई माऊलीचे तुमच्या आमच्यावरती उपकार आहेत मायबाप.